निफाड तालुक्यात गोदामाईला पानवेलींचा विळखा, जनावरांना पाणी देखील मिळेना, शेती आणि शेतकऱ्यांना बसतो आहे फटका. निफाड तालुक्यामध्ये जवळपास 40 किलोमीटरहून अधिक अंतरावर पानवेलींचा विळखा पडला आहे. वाढलेले जलप्रदूषण, भाविकांना होणारा त्रास हे बघून करंजगाव येथील बैलगाडा शौकीनांनी जनावरांना पाणी पिण्यासाठी मिळावे म्हणून पानवेली काढण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान वाढलेल्या पाणीवेलीमुळे नागरिकांनी संताप व्यक्त करत शासनाने लक्ष घालण्याची मागणी केली आहे. निफाड तालुक्यातील करंजगाव येथे गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पानवेलींचा विळखा पडलेला आहे. गोदावरीचं वाढलेलं जलप्रदूषण, नागरिकांना होणारा त्रास हे पाहता तसेच गुढीपाडव्याला या ठिकाणी हनुमानाचा यात्रा उत्सव असल्याने करंजगाव येथील बैलगाडा चालक मालक टांगा शौकीन यांनी हनुमान यात्रा उत्सव समितीच्या वतीने MDM अर्थमोहरचे संचालक नंदू मोरे, मंगेश मोरे, सोसायटीचे चेअरमन संदीप कोटकर आणि नागरिकांनी पानवेली काढण्यासाठी पुढाकार घेत करंजगाव, कोठुरे, चाटोरे ही गावे धार्मिक दृष्टीने महत्त्वाची असल्याने या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची नेहमीच गर्दी असते. काठोकाठ भरलेल्या पानवेली बघून भाविकांनी संताप व्यक्त केला आहे. तरी शासनाने पानवेली काढण्यासाठी पुढाकार घेऊन गोदावरी पानवेली मुक्त करावी अशी यावेळी मागणी करण्यात आली आहे. DM न्यूजसाठी माणिक देसाई, निफाड.